पूर्वी त्रेतायुगात धर्मपुत्र तपश्चर्या करत असत, त्यांच्यात द्वेष, ईर्ष्या, मत्सर हे दुर्गुण नव्हते. अगदी अगदी शांत वातावरणात ते मग्न असत. परंतु हे ऋषीमुने आम्हा दानवांना आम्हाकडून त्यांची पूजा अर्चा करून घेत असत आणि त्यातूनच त्या आम्हा दानवांना आपले भक्तगण करून घेत असत. मात्र ते त्या देवांना सहन झालं नाही आणि म्हणून म्हणून कपट कारस्थान रचून आम्हा दानवांचा त्या देवाने नाश करण्याचं ठरवलं. पण देव हो, तुम्हाला ठाऊक नाही, अरे ब्रह्मदेवाच्या वरानं मला मला वरप्राप्ती मिळाली. मला मला कोणापासून मरण नाही. आता माझी बुद्धिमत्ता फिरली आहे. त्या देवानं काहीतरी अथाली घडलीच पाहिजे. परंतु काय करावं काही सुचत नाही. आता आता आपण आपण त्या देवांचा नव्हे तर ऋषीमुनींचा यज्ञ होम हवन उद्ध्वस्त केले पाहिजे. आता आपण विलंब लावता आपला संगतीचा खडगासूर त्या खडगासुरात पाचारण करतो. अरे ये खडगासुरा,
सरदाराच्या चरणी वंदन असो.
आशीर्वाद असो खडगासुरा.
सरदार, एवढ्या तातडीने बोलवण्याचे कारण कोणते?
खडगासुरा, त्या तातडीने बोलण्याचं कारण म्हणजे त्या त्या देवाने कपट कारस्थान रचून दानवांचा नाश करण्याचं ठरवलंय.
बोला सरदार.
म्हणून म्हणतो, त्या देवांना जी ऊर्जा मिळते ती ऊर्जा म्हणजे त्या त्या ऋषीमुनींचे यज्ञ होम हवन, आणि त्या यज्ञ होम हवनातूनच त्यांना ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जाच आपण नष्ट करूया.
बोला सरदार. ठीक आहे सरदार, आपण आपल्या पहिल्या कामगिरीवर निघून जाऊया.
चला चला.
अशा तऱ्हेने दैत्य मल्लासूर आणि त्याचा साथीदार खडगासूर त्या देव ऋषी मुनींवर चाल करून निघाले. त्या ऋषी मुनींचे यज्ञ उद्ध्वस्त करण्यासाठी निघाले. पाहूया रसिको, आपल्या साक्षीनं आणि आई महाकाली कलावंतांच्या भूमिकेत नटलेला पौराणिक गट मल्हारी मार्तंड.
खडगासुरा, कोठे आहे ते ऋषी आणि कोठे आहे त्याचे यज्ञ?
बोला सरदार. हे ते सरदार, हेच ते ऋषी मुनी आणि हेच ते यज्ञ. आपण पहिली कामगिरी फत्ते करूया.
हेच ते ऋषी, या यज्ञापासूनच त्या देवांना ऊर्जा मिळते. चला चला.
चला सरदार, आपण पहिली कामगिरी फत्ते करूया.
काय करावे? या दैत्यांनी हाहाकार माजवला आहे. काय करावे काहीच कळत नाही. असा जातो कैलास पर्वतावर आणि शिवशंकर.
वाचवा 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 वाचवा. हे सांब सदाशिवा, तुम्ही तर सर्वज्ञ आहात आणि त्या मल्लासुराने आमचा यज्ञ उद्ध्वस्त करून आम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली आहे. हे महादेवा, आम्ही तुम्हाला शरण आलो, तुम्हीच आमचं रक्षण करत आहात आणि या संकटातून तुम्हीच वाचवू शकता. आणि त्या मल्लासुराचा वध करण्याचं सामर्थ्य एकट्या तुमच्यामध्ये आहे.
हे मुनिश्रेष्ठ, तुम्ही मुळी चिंता करू नका. त्या दुष्ट मल्लासुराने आपणास त्रास देऊन जणू काही मृत्यूलाच आमंत्रण केलं आहे आणि त्याचा समाचार कसा घ्यायचा ते मी पाहतो. त्यामुळे आपण निश्चिंत राहा.
ठीक आहे.
या.
नारायण नारायण.
बावंतरीचे हलवे जसे द्विपुळ,
ये
बावंतरीचे हलवे जसे द्विपुळ,
क्या बात है.
स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे. तुझे नाम आहे ओठी मन बारावले, तुझे नाम आहे ओठी मन बारावले, तुझे नाम आहे ओठी.
बावंतरीचे हळवे जसे जुई फूल, बावंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच फूल रे. तुझे नामाले ओठी मन बारावले, तुझे नामाले ओठी मन बारावले, तुझे नामाले ओठी.
बावंतरीचे हलवे जसे द्विपुळ, बावंतरीचे हलवे जसे द्विपुळ, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच फुल रे. तुझे नाम आहे ओठी मन बारावले, तुझे नाम आहे ओठी मन बारावले, तुझे नाम आहे ओठी.
बावंतरीचे हळवे जसे जुई फूल,
नारायण नारायण. ए विश्वंभरा, शिवलिंग करा. आपण या कैलासावर बसले असून आपल्या मुखकमलावर चिंतेची छटा का बरं दिसत आहे? त्याचं कारण तरी सांगाल का? नारायण नारायण.
नारदा, तू सर्व ज्ञात आहेस. या ब्रह्मांडातील सर्व घटना तुला ठाऊक आहेत आणि जर का तुला माझ्या मुखातून ऐकण्याची इच्छा असेल तर ऐक. तो दुष्ट मल्लासूर फार माजला असून त्याने सर्वत्र हाहाकार माजवला आहे. देवऋषींचे यज्ञ उद्ध्वस्त करून त्यांना विरुद्ध फेकून दिला आहे. शिवाय त्यांच्या पत्नी आणि गायींना त्यानं पळवून नेलं आहे. म्हणून देवऋषींनी त्याचा नाश करण्याची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे.
नारायण नारायण. भगवंता, ब्रह्मदेवाच्या वराने अजिंक्य झाला दैत्य मल्लासूर हा तुमच्या हातूनच मरणार. पण भगवंता, यावेळेला हा अवतार सोडून दुसरा अवतार घेऊन त्याचा वध करावा लागेल. नारायण नारायण.
नारदा, नीतीच्या मनात असेल तसेच घडेल.
ठीक आहे, तुम्ही
ठीक आहे, या पण.
ए विठ्ठल माझा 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 माझा, ए विठ्ठल माझा मी विठ्ठला. ए विठ्ठल माझा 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 माझा, ए विठ्ठल माझा मी विठ्ठला. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा विठ्ठलाचा.
हे नटनारीश्वरा, जगाचे कुधर्म सांभाळणाऱ्या या स्वामी पामराला का बरं पाचारण केलात?
देवांचा सेनापती असणाऱ्या कार्तिक स्वामी तो दृष्ट मल्लासूर फार मातला असून त्याने सर्वत्र हाहाकार माजवला आहे. तेव्हा माझ्या दिव्य दृष्टीने आणि संजीवनी मंत्राच्या प्रभावाने मला असं दिसून येतं की त्याचा साथीदार खडगासूर आपल्याबरोबर युद्ध करायला येत आहे व उल्कामुख आपल्याबरोबर युद्ध करायला येत आहे. तरी आपण आपलं सैन्य घेऊन त्याचा दोघांनी नाश करावा अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही मुळी चिंता करू नका, त्या खडगासुराचा अंत आता जवळ आलाय. येतो आम्ही.
ठीक आहे, या आपण.
अशाच तऱ्हेने त्या महादेवानं कार्तिक स्वामीला खडगासुराचा नाश करण्यासाठी पाठवलं. विघ्नहर्त्या गणरायाला त्या उल्कामुखाचा नाश करण्यासाठी पाठवलं. पाहूया या पुढील चमत्कार, पाहूया या पुढील चमत्कार. <laughs> नारायण नारायण.
एसी काली ताना जासी काली जाताना, एसी काली ताना जासी काली जाताना, सटविने भाग्य तुझ सटवीन भाग्य तुझं रे. हे मानवा गर्वान घर तुझे भरले, हे मानवा गर्वान घर तुझे भरले, हे मानवा गर्वान घर तुझे भरले.